करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा नगर परिषद निवडणुकी सध्या मतदान प्रक्रिया झालेली आहे आणि आता सर्वांचे लक्ष हे निवडणुकीच्या निकालाकडे लागले आहे. दरम्यान यापूर्वी झालेल्या 2016मधील करमाळा नगर परिषद निवडणुकीचा निकाल कशा प्रकारे लागला होता, त्यावेळी नेमके काय झाले होते, तेच आजच्या भागामध्ये आपण जाणून घेऊयात. 2016मधील निवडणुकीच्या निकालाकडेही आताप्रमाणे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागलेले होते. त्यावेळी नगरपरिषदेवर जिल्हा बँकेचे तत्कालीन उपाध्यक्ष असणारे माजी आमदार जयवंतराव जगताप आणि तत्कालीन बँकेच्या संचालिका रश्मिताई बागल यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीने आपला प्रभाव कायम राखला होता. शहराचे नवे नगराध्यक्ष म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार असणारे वैभवराजे जगताप यांना शहरवासियांनी पसंती दिली होती. तर नगरसेवक पदाच्या त्यावेळच्या 17 जागांपैकी 11 जागा जिंकत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीने नगरपरिषदेत बहुमत देखील प्रस्थापित केले होते. आघाडीतील 11 विजयी उमेदवारांमध्ये काँग्रेसच्या 4 तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या 7 उमेदवारांचा समावेश होता. तर त्यांच्या विरोधात लढलेल्या शहर विकास आघाडीला एकूण 6 जागा मिळाल्या होत्या. तर त्यावेळी आपले उमेदवार उभा करणाऱ्या शिवसेना तसेच भाजपला खातेही खोलता आले नव्हते. 2016च्या निवडणुकीतही जनतेतून नगराध्यक्षपदाची निवड झाली होती. त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे वैभवराजे जगताप यांच्यासह शहर विकास आघाडीच्या वतीने कन्हैयालाल देवी, शिवसेनेच्या वतीने महेश चिवटे, भाजपच्या वतीने गणेश चिवटे यांनी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवलेली होती. हे सर्वजण आमनेसामने असताना या लढतीत नेमके काय होणार याबाबत शहरामध्ये तसेच तालुक्यामध्ये देखील मोठी उत्सुकता होती. दरम्यान मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर नगराध्यक्षपदाच्या चारही उमेदवारांकडून विजयाचे दावे केले गेले होते. त्यावेळी एकूण मतदार हे 18,934 इतके होते. तर त्या मतदारांपैकी 14,818 मतदारांनी मतदान केले होते. अर्थातच 78.26% इतके मतदान झाले होते. त्यावेळी वैभवराजे जगताप यांना 6,152 मते मिळाली आणि त्यांचा विजय झाला होता. तर त्यांच्या विरोधात लढलेले कन्हैयालाल देवी यांना 5,363 मते मिळाली होती. तर गणेश चिवटे यांना 2,338 मते मिळाली होती. तर महेश चिवटे यांना 854 मते मिळाली होती. तर त्यावेळी वैभवराजे जगताप हे विजयी होऊन करमाळाचे नगराध्यक्ष ठरले होते.
दरम्यान त्यावेळी झालेल्या चौरंगी लढतीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी विरुद्ध विठ्ठल कॉर्पोरेशनचे तत्कालीन अध्यक्ष असणारे आणि सध्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेल्या नागरिक संघटना, सावंत गट, घुमरेसर गट तसेच देशभक्त जगताप गट यांच्या एकत्रीकरणातून तयार झालेली जी शहर विकास आघाडी होती त्यांच्यात अंतिम लढत झाली होती. त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीने 11-6 अशा फरकाने शहर आघाडीला पराभवाचा धक्का दिला होता. तर स्वबळावर निवडणूक रिंगणात उतरलेल्या शिवसेना व भाजपला त्यावेळी शहरवासियांनी पूर्णतः नाकारले होते, हे निकालातून स्पष्ट झाले होते. त्यांना त्यावेळी एकही जागा जिंकता आलेली नव्हती. विशेष म्हणजे शिवसेनेच्या प्रचारासाठी तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री असणारे सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे तसेच त्यावेळच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या नीलमताई गोरे, उपनेते अनिल राठोड यांनी सभा घेतल्या होत्या. तर भाजप उमेदवारांसाठी तत्कालीन सहकार मंत्री असणारे सुभाषराव देशमुख, शिक्षण मंत्री असणारे विनोद तावडे तसेच भाजपचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष असलेले शहाजी पवार यांनी प्रचारसभा घेतल्या होत्या. दरम्यान काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार प्रामुख्याने सत्तेच्या माध्यमातून शहरात केलेल्या विकास कामांच्या मुद्द्यावरून मतदारांसमोर गेले होते. तर त्यांच्या विरोधकांनी शहराचा विकास खुंटल्याचा आरोप करून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्ताकाळात भ्रष्टाचार झाल्याचे आरोप केले होते. त्यांनी शहराचा विकास साधण्याच्या मुद्द्यावरून मतदारांना कौल मागितला होता, परंतु शहरातील मतदारांनी मात्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीवरील आपली मर्जी कायम राखण्याला प्राधान्य दिले होते. विजयानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या समर्थकांनी मोठा जल्लोष करत विजयाचा आनंद साजरा केला होता. त्यावेळी विजयी झालेल्या उमेदवारात प्रभाग 1मधील शहर विकास आघाडीच्या राणी आव्हाड व राष्ट्रवादी काँग्रेसचे शौकत नालबंद यांचा समावेश होता. तर प्रभाग 2मध्ये शहर विकास आघाडीच्या भाग्यश्री किरवे आणि संजय सावंत यांचा समावेश होता. प्रभाग 3मध्ये शहर विकास आघाडीच्या स्वातीताई फंड व अतुल फंड यांचा समावेश होता. तर प्रभाग 4मध्ये काँग्रेसचे अहमद कुरेशी व शारदाताई राखुंडे यांचा समावेश होता. प्रभाग 5मध्ये विजयी झालेल्या उमेदवारात राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्ताफ तांबोळी व संगीता खाटेर यांचा समावेश होता. प्रभाग 6मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे श्रीनिवास कांबळे व काँग्रेसच्या वंदना ढाळे यांचा समावेश होता. प्रभाग 7मध्ये विजयी झालेल्या उमेदवारात काँग्रेसच्या सीमाताई कुंभार व शहर विकास आघाडीचे प्रवीण जाधव यांचा समावेश होता. प्रभाग 8मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमिला कांबळे व राजश्री माने यांचा विजय झाला होता. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर अविनाश घोलप यांचाही प्रभाग 8मधून विजय झालेला होता.
तर त्या निवडणुकीमध्ये पराभूत झालेल्या प्रमुख उमेदवारांचा जर विचार केला तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीतील काँग्रेसचे असणारे ज्ञानदेव फंड, नीलाताई शिर्के, निलावती गायकवाड, सरोजिनी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे निलेश सावंत, अश्विनीताई क्षीरसागर, तसेच शहर विकास आघाडीतील कन्हैयालाल देवी, दीपक ओहळ, विठ्ठल रासकर, दिनेश घोलप, खलील मुलानी, सुनीताबेन देवी, खलील बागवान, डॉक्टर मधुरा जगताप, तारामती घोलप, जबीन बानू कुरेशी, सुषमा कांबळे, तर शिवसेनेचे महेश चिवटे, स्वानंद वांगडे, अमोल लावंड, पंकज परदेशी, मोहम्मद हाफिज शेख, गणेश माळवे, दशरथ कांबळे, संजय भालेराव, तर भाजपचे गणेश चिवटे, किरण बोकन, ॲडव्होकेट शिवराज जगताप, दीपक चव्हाण, सुहास ओहळ, सोनाली राखुंडे अशा उमेदवारांचा समावेश होता. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या प्रचारामध्ये प्रामुख्याने माजी आमदार जयवंतराव जगताप व रश्मिताई बागल यांच्यासह मकाईचे तत्कालीन चेअरमन दिग्विजय बागल, तसेच नगराध्यक्षपदाचे त्यावेळचे उमेदवार असणारे वैभवराजे जगताप, दशरथराव कांबळे, ॲडव्होकेट कमलाकर वीर, विवेकराव येवले यांनी विशेष योगदान दिलेले होते. तर शहर विकास आघाडीच्या प्रचारासाठी त्यावेळचे विठ्ठल कॉर्पोरेशनचे अध्यक्ष संजय मामा शिंदे यांच्यासह देवी विलासराव घुमरेसर, कन्हैयालाल देवी, चिंतामणीदादा जगताप, सुनीलराव सावंत, नागेश कांबळे यांनी परिश्रम घेतले होते. शिवसेना उमेदवारांसाठी तत्कालीन आमदार असणारे नारायणाबा पाटील, महेश चिवटे, सुधाकर लावंड, प्रवीण कटारिया यांनी प्रचार यंत्रणा राबवली होती. याशिवाय भाजपच्या उमेदवारांच्या प्रचाराची धुरा गणेश चिवटे, किरण बोकन, विठ्ठलराव भणगे, डॉक्टर राजदत्त कांबळे, अर्जुनराव गाडे यांनी सांभाळली होती. दरम्यान त्यावेळी शहर विकास आघाडी करून कन्हैयालाल देवी हे नगराध्यक्ष पदासाठी उभे होते, तर त्यांच्या पत्नी सुनीताबेन देवी या प्रभाग 5मधून नगरसेवक पदासाठी उभ्या होत्या. मात्र दोघांनाही त्यावेळी पराभवाचा सामना करावा लागला होता. याशिवाय भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणारे गणेश चिवटे प्रभाग 5मधून नगरसेवक पदासाठीही रिंगणात होते. त्यांना दोन्ही ठिकाणी पराभवाचा स्वीकार करावा लागला होता.